पाहूया आणि मला वाटतं निश्चितच दोन्ही वाटी सुपर.
नडगिवे येथे मंगळवारी कबड्डीचा थरार. शिवजयंतीनिमित्त भव्य कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन. शिवगर्जना मित्रमंडळाची शिवजयंती उत्सवानिमित्त स्पर्धा. नडगिवे येथील शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवारी रात्री भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन समारंभ खारेपाटण सरपंच प्रासी इसवलकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी पंचायत समिती सदस्य तृप्ती माळवदे, नडगिवे सरपंच माधवी मण्यार, नडगिवे माजी सरपंच अमित मांजरेकर, शिवगर्जना मित्रमंडळाचे अध्यक्ष अमित सावंत, उद्योजक विजय देसाई, मंगेश ब्रह्मदंडे, खारेपाटण ग्रामपंचायत सदस्य गुरु शिंदे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश गुरव, कुरंगवणे ग्रामपंचायत उपसरपंच बबलू पवार, नडगिवे उपसरपंच भूषण कांबळे, नडगिवे ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते.
धन्यवाद सर. त्याचबरोबर आपल्या धन्यवाद सर. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित धन्यवाद सर. गावचे पाटील आदरणीय कार्यक्रमासाठी उपस्थित असले. त्याचबरोबर आपल्या नडगे
या स्पर्धा उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचलन अमोल तुपविरे यांनी केले.
त्याचबरोबर
मंडळाच्या वतीने अमोल तुपविरे यांनी बहुमोल योगदान दिले, त्याबद्दल विशेष भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी शिवरायांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना शिवगर्जना मित्र मंडळाची भरभरून कौतुक केले. 2 दिवस चाललेल्या विविध उपक्रमांची दखल मान्यवरांनी आपल्या भाषणात घेतली.
आदरणीय मंगेशजी मुद्रा सर. आज की जय भवानी, जय भवानी.
यावेळी उद्योजक विजय देसाई यांनी मनोगत व्यक्त केले. पाहूया काय म्हणाले उद्योजक विजय देसाई.
तुमच्या गावची जेव्हा पालखी येते तेव्हा मन भरून येतो की खरोखर त्या गावात एकी अशीच आहे. मी त्या गांगेश्वराजवळ प्रार्थना करतो की या नडगिवा गावात जी अशी एकी आहे ती अशीच राहू दे आणि भरभराट गावचा होऊ दे, एवढं विनंती, एवढी बातचीत करून मी दोन शब्द.
यावेळी शिवसेना तालुका उपप्रमुख मंगेश गुरव यांनी आपले विचार मांडले. काय म्हणाले पाहूया मंगेश गुरव.
एक आठवण दरवर्षी होणारा कार्यक्रम हा खेळाडूंना हवा असा वाटणारा आहे, त्याची वाट लोक बघत असतात. हे या स्पर्धेचं यश आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी अधिक वेळ न दवडता या सर्व शिवगर्जना मित्रमंडळाच्या तरुण शिलेदारांना भावी त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो व आम्हाला.
नडगिवे सरपंच माधवी मण्यार यांनी मंडळाचे भरभरून कौतुक केले. काय म्हणाल्या माधवी मण्यार, पाहूया.
आपण 2 दिवस हा मंडळाने कार्यक्रम ठेवला आहे. अतिशय उत्तम आणि देखणा असा कार्यक्रम हा मंडळ करत आहे. गेले 3 वर्ष या मंडळाचं खूप कौतुक करावं तितकं कमीच आहे की यांनी नुसतं क्रीडा क्षेत्रात प्रगती न करता सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रामध्ये असं उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे आणि वर्षानुवर्ष ती कामगिरी ते पुढे पुढे घेऊन जात.
यावेळी खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहूया काय म्हणाल्या सरपंच प्राची इसवलकर.
कारण कबड्डी हा आपला पारंपरिक खेळ आहे, भारतीय खेळ आहे आणि या खेळाला आपण जे एवढं मोठं एवढं महत्त्व दिलंय आणि या खेळासाठी हे आपण जे आयोजन केलं ते बघून खरंच खूप बरं वाटतं. खऱ्या अर्थाने आपण शिवरायांचे विचार, मौल्यवान असे खेळ आपण पुढे नेत आहात, हेच खूप मोठं वाटतं. आपण म्हणतो की शिवाजी महाराज आता हवे होते, शिवाजी महाराज असते तर आज चित्र वेगळं असतं, पण खऱ्या अर्थाने शिवरायांचे विचार घेऊन पुढे जाणं आज गरजेचं आहे. तेव्हा ती एक चांगली सवय लागते आणि चांगली सवय ही चांगलं चरित्र घडवत असते. खरंच मी पुन्हा एकदा या मंडळाला खूप शुभेच्छा देते.
यावेळी मान्यवरांनी फीत कापून स्पर्धा उद्घाटन केले. यावेळी रात्र उशिरापर्यंत चाललेल्या या स्पर्धेत विविध ठिकाणच्या कबड्डी संघाचे थरार पाहायला मिळाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भाई तळेकर यांनी या स्पर्धेला विशेष उपस्थिती दर्शविली. यावेळी तळेकर यांनी मनोगत व्यक्त केले. पाहूया काय म्हणाले सामाजिक कार्यकर्ते भाई तळेकर.
खरोखरच आपला आवडता खेळ, माझा आवडता खेळ कबड्डी. आणि कबड्डी म्हणजे असा खेळ आहे, कारण म्हणजे प्रो कबड्डी चालू झाल्यापासून पुन्हा एकदा कबड्डीला नवसंजीवनी मिळाली, कबड्डी जिवंत झाली. आता प्रो कबड्डी जेव्हा असते तर आम्ही टीव्ही समोर बघतो, ती घरी गेल्यानंतर एकच प्रो कबड्डी. तर हा गेम असा आहे, परत परत बाद होऊन जिवंत होण्याचा हाच गेम आहे. म्हणजे आपली आपली कला खरं खूप छान वाटतं की असेच एकत्र राहा आणि असे एकत्र राहिल्यामुळे हे बघायला मिळतंय, हे कोणाला नाही, हे पैशाने मिळत नाही. अशी आपली एकी राहू दे. मी या सर्व ग्रामस्थांना असं मी माझी इच्छा प्रकट करेन, प्रार्थना करेन की या सर्वांना असेच एकत्र कायम स्वरूपी ठेव आणि या सर्वांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य अशी प्रार्थना माझ्या गांगेश्वराकडे करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आबालवृद्धांनी देखील या स्पर्धेचा आनंद लुटला. या स्पर्धेला पंच म्हणून महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल संघाचे प्रशिक्षक तथा नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचे क्रीडा शिक्षक अमोल चौगुले, स्वप्नील कोकरे, प्रसाद गुलदे यांनी काम पाहिले. ही स्पर्धा यशस्वीतेसाठी मंडळाच्या सदस्यांनी व ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्था अध्यक्ष अमित सावंत यांनी शिवजयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी भरीव भरीव कामगिरी करणाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले.
या सामन्याची सुरुवात टॉस उडून होते आहे.
ओळख परेड केली जाते. संघनायक संघाची ओळख परेड करून जातात आपापल्या संघाची. त्या ठिकाणी उजव्या बाजूला जो संघ आहे तो दिवस कुडाळ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपली ओळख परेड करून जात आहेत. दिलीपभाई तळेकर या सामन्यासाठी मुख्य अतिथी म्हणून यासाठी लाभले. हे नडगिवे गावचं निश्चितच भाग्य आहे की त्यांनी विशेष उपस्थिती दाखवली, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने त्यांचे शतशः आभार, शतशः ऋणी आहे. संपूर्ण या ठिकाणी पोकळे पोलीस साहेब या ठिकाणी या सामन्यांसाठी सुद्धा उपस्थित राहिले, त्याबद्दल सुद्धा शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा शतशः आभार. छोटा असा दिसतोय पिवळ्या जर्सीमध्ये, पाहूया तो संघासाठी कितपत मदत करू शकतो. त्यानंतर आता 6 नंबर जर्सीमध्ये रेडर आहे तो, पाहूया दोघांनी एक एक रेड एमटी टाकले. यानंतर आता रेडवर आलेला आहे तो 24 नंबर जर्सी प्रदान केला शिव रेडवरती. पाहूया संघासाठी काय करतो, अन्यथा रेडर बाद असतो, समोरच्या संघाला एक गुण मिळतो. आणि या वेळेला 6 नंबर जर्सी प्रदान केला आणि या ठिकाणी सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न, पाहूया काय होतंय. या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा आता यावेळेला या ठिकाणी सोलो टॅकल करण्याचा थर्ड रेडमध्ये घाई करण्याचा संधी, घाई करण्याची गरज नव्हती, परंतु या ठिकाणी 24 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू सहस्त्रधारा संघाचा.
या ठिकाणी बोनस मिळू शकणार होता तो 2-3 असा झालेला आहे. रेडवरती आहे तो आता 7 नंबर जर्सी प्रदान केलेला सहस्त्रधारा संघाचा. तर चांगल्या खेळाचं प्रदर्शन घडवलंय. 2 रेड पॉईंट त्याने मिळवून दिले संघासाठी. उजव्या रेडचा रेडर आहे. लॉंग हँड टच करण्याचा प्रयत्न. 6 नंबर जर्सी प्रदान केला. आता मात्र पुन्हा गेलाय. या अगोदरची एम्प्टी रेड टाकली होती. 3 रेडवरती आहे.
आताच आपल्या उद्घाटन साहेबांचं स्वागत.
केलेला पण डाव्या बाजूने चढाई आहे. जामसंडे संघाचा अजून एक खेळाडू आलेला नाहीये. रेडवरती पुष्ट असा रेडर आहे. उजव्या बाजूने रेड टाकले. थर्ड रेड, याचा अर्थ असा असतो की तिसऱ्या रेडला निश्चितच पॉइंट. या ठिकाणी दिवस सुद्धा ठिकाणी साखळी घेऊन आलाय, चेन घेऊन आलेला आहे.
या जर्सीचं अनावरण होत आहे. ही जर्सी त्यातनं आपल्याला मिळत असतो.
No.1 Nirdhar news.